वर्षा, आपण ना आता काय करू माहिती आहे का, ज्यावेळेस या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील ना, हा, त्यावेळेस आपण म्हणजे बऱ्याच ठिकाणी फिरायला जाऊ.
हा. हा. हम्म.
हं?
हा.
बरोबर आहे.
हा.
म्हणजे आता कसं माहिती आहे का की आता शिमल्याला जायचं आपल्याला.
हो.
हं? हे बघ ते शिमला, ते शिमला बघ कसं छान दिसतोय, एकदम उन्हाळ्याच्या वातावरण सुद्धा थंड असं दिसतंय. हं? त्याच्यानंतर ते कुलू मनाली बघ, उन्हाळ्यामध्ये सुद्धा कुलू मनाली किती थंड असतंय बघ. आता तिथून आपण जाऊ जम्मू काश्मीरला. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप मजा असते. ऐन उन्हाळ्यात बर्फ असतो, बर्फ. आणि तिथून आपण जाऊ वेगळ्या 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 ठिकाणी आपण, म्हणजे जिथं की आपल्याला उन्हाळ्याचा काही स्पर्श सुद्धा होणार नाही, अशा अशा पद्धतीने आपण आपली छानपैकी ट्रिप काढू. आणि तू आता इमॅजिन केलं असेल ना?
मला काही दिसत नाही ना पण.
अगं बाई, दिसलं नाही तरी तू इमॅजिन कर, इमॅजिन कर की आपण तिथं गेलोत, आपण तिथं आनंद करायला लागलोत, आपण तिथं ट्रिपची मजा करायला लागलोत, आपण जम्मू काश्मीरला गेलोत, आपण उटीला गेलोत, आपण नैनितालला गेलोत, आपण कुलू मनालीला गेलोत. इमॅजिन कर, इमॅ
पण इमॅजिन मध्ये पण मला काही दिसत नाही.
अगं नुसतं इमॅजिन करायला तुझं जाते काय? हं? काय माणूस आहे यार, हे? हे साधं इमॅजिन करता येत नाही. हं? अम, बरं आता एक काम कर ना, आता खूप बडबड झाली,
काय? हा.
मला थोडा छानपैकी चहा आणून दे ना.
ठीक आहे.
हा, आईला आता चहा सांगितलाय बायकोला, चहा आणायला लागली ती. वाह क्या बात है यार, अशा थंड थंड दिवसामध्ये चहाची मजा काही औरच असते. <laughs> आण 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 आण. ओ हो हो, क्या बात है, क्या बात है.
हे घ्या चहा.
हे? याच्यात तर चहा नाही, हा फक्त कपच आहे.
काय झालं? प्या ना हा चहा. इमॅजिन करा ना चहा आहे म्हणून. मी इमॅजिन कर, इमॅजिन कर, इमॅजिन कर. पिऊ शकतात का चहा इमॅजिन करून तुम्ही?
No, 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 no.
अगं चहा कुठं, ती ट्रिप कुठं, हा कुठले कुठं बी काही बी लावत बसती तू.
मग जम्मू काश्मीर कुठं, मनाली कुठं, कुठल्या कुठं पण इमॅजिन करायला सांगता मला तुम्ही?
राहू दे बाई, राहू दे, राहू दे, नको तो चहा मला.
No, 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 no. <laughs>